Hello everyone, welcome back to our channel. आज आपण बघणार आहोत प्रथम सत्र परीक्षा. वेळ आहे दोन तास, गुण गुण असणार आहे पन्नास. विषय आहे समाजशास्त्र, इयत्ता सातवी. सो विद्यार्थी मित्रांनो, आज आपण समाजशास्त्राची प्रश्नपत्रिका जाणून घेणार आहोत उत्तरासहित. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा. त्याचप्रमाणे हायप आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. त्याचप्रमाणे आपल्या चॅनलवर इयत्ता सातवीची प्लेलिस्ट आहे, त्यामध्ये तुम्हाला सर्व विषयाचे इम्पॉर्टंट आणि I M P educational video हे तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नक्की एकदा प्लेलिस्टला व्हिजिट करा. सो तुम्हाला ते व्हिडिओ अतिशय हेल्पफुल ठरतील. आपल्या प्लेलिस्टमध्ये सर्व विषयांचे व्हिडिओ आहे, त्यामुळे व्यवस्थित बघा. अनेक विद्यार्थी कमेंट करता की आम्हाला हा व्हिडिओ पाहिजे किंवा या विषयाचा पाहिजे, परंतु ऑलरेडी अपलोड केलेला असतो. तर तुम्हाला व्हिडिओ मिळत नसेल तर प्लेलिस्टमध्ये तुम्हाला इझिली हा मिळून जातो. सो let's start. आता आपण प्रथम सत्र परीक्षेची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका उत्तरासहित जाणून घेऊया. पहिला आहे बघा प्रश्न, रिकाम्या जागी योग्य पर्याय निवडा. पहिला आहे, भौतिक साधनांमध्ये डॅश डॅशचे महत्त्वपूर्ण स्थान असते. उत्तर आहे किल्ल्यांचे. भौतिक साधनांमध्ये किल्ल्यांचे महत्त्वपूर्ण स्थान असते. दुसरा आहे, आठव्या शतकातील डॅश डॅश हे बंगालमधील एक प्रसिद्ध राजघराणे होय. आठव्या शतकातील पाल हे बंगालमधील एक प्रसिद्ध राजघराणे आहे. तिसरा आहे, शिखांचा पवित्र ग्रंथ डॅश डॅश हा आहे गुरु ग्रंथ साहिब. शिखांचा पवित्र ग्रंथ गुरु ग्रंथ साहिब हा आहे. पुढील आहे, संविधान सभेत एकूण दोनशे नव्याण्णव सदस्य होते. तिसरा आहे, संविधान सभेत एकूण समानतेचे मूल्य स्वीकारले आहे. आणि सहावा आहे, न्यायाधीशांना यांना सहजपणे पदावरून दूर करता येत नाही. तर या पद्धतीने आहे. हवं तर व्हिडिओ तुम्ही पॉज करून लिहून घेऊ शकता किंवा वहीमध्ये तुम्ही लिहून घ्या आणि पाठांतर करा. अतिशय महत्त्वाचे आहे प्रश्न. अनेक विद्यार्थी काय करतात, फक्त जे गाळलेली जागा आहे, रिकामी जागा आहे, तर तेच उत्तर पाठ करतात. तर असं अजिबात करायचं नाही. त्याचा असा एक फायदा होतो की आपल्याला हेच प्रश्न कधी कधी एका वाक्यात सुद्धा विचारले जाऊ शकतात. जसं की जसं की संविधान सभेत एकूण किती सदस्य होते, तर दोनशे नव्याण्णव सदस्य असतात, असं एका वाक्यात देखील विचारले जाऊ शकते. किंवा कोणाला सहजपणे पदावरून दूर करता येऊ शकत नाही, तर न्यायाधीशांना. किंवा गुरु ग्रंथ साहिब हा ग्रंथ, पवित्र ग्रंथ ग्रंथ हा कोणाचा आहे, तर शिखांचा आहे.
म्हणून सर्व पूर्ण वाक्य हे पाठ करायचं आहे, जेणेकरून आपल्याला कोणत्याही अँगलने प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आपल्याला इझिली हे लिहिता येईल. अनेक विद्यार्थी असतात की ते फक्त रिकामे जागा जे दिलेलं आहे तेच पाठ करतात, तर तसं करायचं नाही आहे. अशा छोट्या छोट्या टिप्स ह्या नेहमी लक्षात ठेवा, नक्कीच तुम्हाला परीक्षेत काम येतील. दुसरा आहे बघा, जोड्या लावा. आता या ठिकाणी पहिला आहे कुतुबुद्दीन ऐबक, याचं उत्तर आहे दिल्लीचा सत्ताधीश. दुसरा आहे हसन गंगू, बहमनी राज्याचा पहिला सुलतान. अकबर, त्याचं उत्तर आहे ई मुघल घराण्यातील सर्वात कर्तबगार राजा. आणि चौथा आहे जसवंत सिंग, त्याचं उत्तर आहे मारवाडचा राणा. तर या ठिकाणी बघा जोड्या लावा आहे, हे सुद्धा हे सुद्धा कसं पाठ करायचं, तर जसं की बहमनी राज्याचा पहिला सुलतान, एका वाक्यात सुद्धा तुम्हाला विचारू विचारला जाऊ शकतो हा प्रश्न. बहमनी राज्याचा पहिला सुलतान हा कोण होता? तर बघा हसन गंगू हे होते. या पद्धतीने आपण व्यवस्थित हे पाठांतर करायचं आहे. आपल्याला कोणत्याही अँगलने कोणताही प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. सो बघा आता नावे सांगा. पहिला आहे गुरु गोविंद सिंग यांनी स्थापन केलेले दल, खालसा दल आहे. यानंतर चौहान घराण्यातील पराक्रमी राजा पृथ्वीराज चौहान. तिसरा आहे सरदार लखुजीराजे जाधव यांची कन्या वीरमाता राजमाता जिजाबाई. चौथा आहे सर्व धर्मांना समान मानणे, धर्मनिरपेक्ष. आणि पाचवा आहे मसुदा समितीचे अध्यक्ष कोण आहे? आपल्या सर्वांना माहिती आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. यानंतर प्रश्न क्रमांक चार आहे, एका वाक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा. बुद्रुक म्हणजे काय? बुद्रुक म्हणजे मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात. दुसरा आहे संत ज्ञानेश्वरांनी कोणते ग्रंथ लिहिले? संत ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी तसेच अमृतानुभव हे ग्रंथ लिहिले. तिसरा आहे प्रश्न, जहागीर म्हणजे काय? जहागीर म्हणजे एखाद्या प्रदेशाचा वसूल उपभोगण्याचा हक्क होय. चौथा आहे प्रश्न, लोकशाही म्हणजे काय? देशाचा राज्यकारभार लोकांनी किंवा त्यांच्या प्रतिनिधी करण्याच्या पद्धतीला लोकशाही असे म्हणतात. पाचवा आहे राज्यशासन कशाला म्हणतात? संपूर्ण देशाच्या एका मर्यादित प्रदेशाचा राज्यकारभार पाहणाऱ्या शासनास राज्यशासन असे म्हणतात. हवं तर प्रश्नोत्तर हे वहीमध्ये व्यवस्थित लिहून घ्या, जेणेकरून तुम्हाला इझिली पाठ करता येईल. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. क्वेश्चन नंबर पाचवा आहे बघा, थोडक्यात प्रश्नांची उत्तरे द्या. ऐतिहासिक साधनांच्या जननाचे उपाय सुचवा. जुन्या वास्तूंची वरचेवर डागडुजी केली पाहिजे. या वास्तूंवर झाडे, गवत वाढू देता कामा नये. वास्तूंवर नाव लिहिणे, त्यांची नासधूस करणे टाळले पाहिजे. ऐतिहासिक वास्तू सावधपणे हाताळल्या पाहिजे. या पद्धतीने आपण ऐतिहासिक साधनांचे जतन हे करणे आवश्यक आहे.
यानंतर दुसरा आहे महमूद गावनने कोणत्या सुधारणा केल्या? पहिलं म्हणजे जमीन महसूल व्यवस्थेत सुधारणा केली, राज्यास आर्थिक सामर्थ्य प्राप्त करून दिले, अरबी व फारसी विद्यांच्या अभ्यासासाठी बिदर येथे मदरसा स्थापन केली, सैनिकांना जहागिरी देण्याऐवजी शेख सॉरी जहागिरी देण्याऐवजी रोख पगार देण्यास सुरुवात केली. यानंतर पुढील आहे महानुभाव पंथांच्या अनुयायांनी केलेले प्रमुख रचनाही स्पष्ट करायची आहे. माईभट यांनी संपादित केलेला चक्रधरांच्या लीळांचे वर्णन करणारा लीळाचरित्र हा ग्रंथ आद्य मराठी कवयित्री महदंबा यांचे धवळे केशवबास यांनी संपादित केलेले सूत्रपाठ आणि दृष्टांतपाठ या प्रकारच्या रचना आहेत. बघा पुढचा आहे संतांच्या कार्यामुळे लोकजागृती कशी झाली? संतांनी सांगितलेला भक्तिमार्ग आचरणास सोपा होता. संतांनी लोकभाषेतून आपले विचार मांडल्यामुळे सामान्य लोकांना ते विचार जवळचे वाटले. यामुळे संतांच्या कार्यामुळे लोकजागृती झाली. पुढील आहे निवडणूक आचारसंहिता म्हणजे काय? निवडणूक आचारसंहिता म्हणजे निवडणुकीत उमेदवार किंवा शासन यांनी गैरप्रकार करून मतदानासाठी नागरिकांवर प्रभाव टाकू नये म्हणून निवडणूक आयोग त्यांच्यासाठी जी नियमावली बनवते किंवा जाहीर करते तिला आचारसंहिता असे म्हणतात. हा देखील प्रश्न अतिशय महत्त्वाचा आहे, त्याच्यामुळं व्यवस्थित पाठांतर करा. हवं तर व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या. पुढचा आहे बघा आता इतिहास आणि नागरिकशास्त्र झाला आहे, आता भूगोल जाणून घेऊया. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. पाच गुणांसाठी आहे. पृथ्वीला परिवलनासाठी सुमारे किती तास लागतात? चोवीस तास लागतात. सूर्याभोवती अप्रत्यक्षपणे प्रदि प्रदक्षिणा कोण घालते? तर चंद्र घालतो. लाटेच्या पाण्याचे वहन न होता पाण्यातील डॅश डॅश वहन होते. तर लाटेचे पाण्याचे वहन न होता पाण्यातील ऊर्जेचे वहन होत असते. यानंतर चौथा आहे हवा उंच गेल्यावर डॅश डॅश होते. हा एक प्रश्न नेहमी लक्षात ठेवा. हवा जेव्हा उंच जात असते तेव्हा हवा ही विरळ होत असते. यानंतर पाचवा आहे हवा प्रसरण पावली की विरळ होते. यानंतर पुढील आहे एका वाक्यात उत्तरे लिहा. पृथ्वीला परिभ्रमण क्रियेस किती कालावधी लागतो? आता बघा पहिला परिवलन विचारला होता आपल्याला, आता परिभ्रमण आहे. या दोन्ही गोष्टीमध्ये कन्फ्युजन व्हायचं नाही आहे. आता आपल्याला विचारलं आहे परिभ्रमण, तर नेहमी लक्षात ठेवा परिवलन आणि परिभ्रमण. तर परि पृथ्वीला परिभ्रमण या क्रियेस सुमारे तीनशे पासष्ट दिवस आणि सहा तास म्हणजेच एक वर्ष लागतो. यानंतर पुढील प्रश्न आहे चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोन करते? उत्तर आहे बघा चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते.
तिसरा आहे, चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती कशी आहे? पौर्णिमेच्या दिवशी चंद्र, सूर्य आणि पृथ्वी यांच्यामध्ये असतो, तर काटकोनामध्ये असतो, तर अमावस्येच्या दिवशी पृथ्वी, चंद्र आणि सूर्य यांच्यामध्ये असतो. यानंतर पुढील प्रश्न आहे, कमी दाबाचे पट्टे कोणकोणत्या अक्षवृत्तांदरम्यान आहेत? उत्तर आहे, विषुववृत्तीय कमी दाब पट्टा झिरो अंश डिग्री ते पाच अंश डिग्री उत्तर व दक्षिण अक्षवृत्तांदरम्यान, उपध्रुवीय कमी दाब पट्टा, पहिला कमी दाब पट्टा आहे आणि यानंतर उपध्रुवीय कमी दाब पट्टा आहे. पहिला विषुववृत्तीय आहे, तर दुसरा आहे उपध्रुवीय कमी दाब पट्टा पंचावन्न अंश डिग्री ते पासष्ट अंश डिग्री उत्तर व दक्षिण अक्षवृत्तादरम्यान असतो. त्यानंतर पाचवा आहे, दक्षिण गोलार्धात वाऱ्याचे कोणकोणते प्रकार हे आढळतात? तर दक्षिण गोलार्धामध्ये वाऱ्यांचे पूर्वीय वारे, पश्चिमी वारे, ध्रुवीय वारे इत्यादी प्रकार हे आढळतात. हवा तर व्हिडिओ पॉज करून प्रश्नोत्तर हे लिहून घ्या. I am P प्रश्न आहे, त्यामुळे नक्की पाठांतर करा. पाठांतर केले तरच तुम्हाला छान मार्क मिळतील. सो आता प्रश्न क्रमांक आठ आपण जाणून घेऊया. चुकी बरोबर ते लिहा. यापूर्वी जर आपण अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे बेल आयकॉनला प्रेस करा आणि इतरही विषयांचे तुम्हाला व्हिडिओ हवे असतील तर प्लेलिस्टला नक्की व्हिजिट द्या. पुढील प्रश्न बघा, चुकी बरोबर चंद्र सूर्याभोवती प्रदक्षिणा घालतो, तर चुकीचं आहे हे वाक्य. दुसरं आहे, सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू नये, तर वाक्य हे बरोबर आहे. तिसरं आहे, पौर्णिमेत चंद्र, सूर्य व पृथ्वी असा क्रम असतो, तर हे देखील वाक्य चुकीचं आहे. यानंतर पुढील चौथं आहे वाक्य, पृथ्वीप्रमाणे चंद्राला देखील अक्षीय व कक्षीय गती आहे, तर हे वाक्य बरोबर आहे. या पद्धतीने चुकी बरोबर आहे. व्यवस्थित वाक्य हे लक्षात ठेवा. थोडक्यात प्रश्नांची उत्तरे लिहा. पुढील नववा प्रश्न आहे, सहा गुणांसाठी असणार आहे. चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे किती अंशाचा कोन करते? तर चंद्राची परिभ्रमण कक्षा पृथ्वीच्या परिभ्रमण कक्षेशी सुमारे पाच अंशाचा कोन करते. या पद्धतीने उत्तर असणार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे बघा, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो, कारण सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे. त्यामुळे भरती ओहोटीच्या बाबतीत चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा हे जास्त असते. परिणामकारकरित्या हे कार्य करते, म्हणून भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा हा जास्त परिणाम होतो. यानंतर प्रश्न क्रमांक तिसरा आहे, हवेचा दाब उंचीनुसार कमी होतो, कारण हवेत धुलीकण, बाष्प, जड वायू इत्यादी घटक असतात. भूपृष्ठापासून जसजसे उंचावर जावे तसतसे हवेतील या घटकांचे प्रमाण हे कमी होत जाते. परिणामी जसजशी उंची वाढत जाते तसतशी हवा ही विरळ होत जाते.
व हवेचा दाबही कमी होतो. अशा प्रकारे हवेचा दाब उंचीनुसार हा कमी होत जातो. अशा प्रकारे आपण स-, इयत्ता सातवीची समाजशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका आज आपण जाणून घेतली. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचप्रमाणे बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि आपल्या चॅनलवर फक्त इतिहास आणि नागरिकशास्त्र या विषयाची इयत्ता सातवीची देखील प्रश्नपत्रिका ही असणार आहे, त्यामुळे ती देखील नक्की बघा. प्लेलिस्ट नक्की चेक करा इयत्ता सातवीची, तुम्हाला भरपूर हेल्प होईल. सर्व विषयांची तुम्हाला व्हिडिओ हे मिळून जातील. त्यामुळे all of you best of luck. छान अभ्यास करा. See you soon in next video.